नमस्कार सर्वांना. वीकेंडचा दिवस म्हणजे सुट्टीवाला दिवस, आरामाचा दिवस. पण माझ्यासाठी तसं नसतं. माझ्यासाठी भरपूर साऱ्या कामांचा दिवस आणि नो रिलॅक्स. तसंच बरं, आजच्या दिवसाचं एक सासरकडचं ना फॅमिली फंक्शनसुद्धा अटेंड करायचं होतं, एंगेजमेंटला जायचं होतं. तर व्लॉगला सकाळपासूनच सुरुवात झाली. सर्वात आधी मी कामं करून घेतली, कपडे, बेसिंग वगैरे, जे टॉयलेट वगैरे क्लिनिंग आहे ते सर्व करून घेतलं. आणि भरपूर दिवसापासून मला हे काम करायचं होतं, जे ट्रॉलीवरती डाग वगैरे पडतात ना, पाण्याचे म्हणा, आपण चिकट काही तेलाचं वगैरे थोडंफार लागतंच ना, मग ते मला दिसत होतं, पण कधीपासून साफ करेन पण मुहूर्त निघत नव्हता. फायनली मी आज साफ करायला घेतला आणि ट्रॉलीच्या खालून फक्त पुसून घेतलं. तसं तर वर्षातून दोन वेळा माझी डीप क्लिनिंग होते, म्हणजे ट्रॉल्या वगैरे बाहेर काढून, एक तर पावसाळ्याच्या आधी आणि एक दिवाळीच्या आधी. तर तशी तर मग बाकी वरवरची साफसफाई असतेच. तर ह्या ट्रॉलीवरती डाग मला बघवत नव्हते. म्हटलं फा लास्ट संडेला तर पाहुणे आलेले, त्यामुळे जमलंच नाही. मग आता हा आज तर मला एंगेजमेंटला जायचं आहे फंक्शनसाठी, पण म्हटलं हे काम चुटकीसरशी होणारं आहे, चला त्याच्यासाठी अर्धा तास देऊया आणि हे काम कंप्लीट. किचनला थोडंफार आता डाग वरतून पुसून घेतलं तर थोडेफार डाग लागलेच होते खालती क्लीन फ्लोरिंगला, त्यामुळे तीसुद्धा मी क्लीन करून घेतली.
कंप्लीट करून घेऊया.
तसं तर फ्लोरिंग क्लिनिंग करतातच हे, त्यामुळे मला काही जास्त भारी गेलं नाही. पण हे काम आहे ते वेळेच्या आधीच झालं ना तर माझ्या मनाला अगदी शांती मिळाली. कारण की आपण रोज किचनमध्ये येतो तर आपल्या डोळ्यासमोर दिसतंच हे सर्व काही डाग वगैरे पडलेत, त्यामुळे ते बेचैनी अशी असते ना की कधी क्लीन करणार. आणि किचन ओट्यावरती जर भरपूर सारे पदार्थ बनतात, फोडण्यात येताना काही थोडंफार नॉर्मली उडतंच, पण काचेवरती माझ्या उडलं जातं. पण काचेवरती छोटे छोटे डॉट दिसत होते, पण मला ते ते सुद्धा घालवायचे होते, त्याच्यामुळे ते सुद्धा क्लीन करून घेतलं. दर पंधरा ते वीस दिवसांनी हे असं क्लिनिंग करतेच मी. आणि ॲडजस्ट फॅनचं आहे तर ते मी म्हटलं आता ते नेक्स्ट रविवारी करून घेईल, कारण की आता तेवढा वेळ नाही आहे. तर सगळं काम आवरलं, किचन वगैरे एकदम क्लीन झालं माझं आणि मी आवळा ज्यूस घ्यायला रिलॅक्समध्ये बसली अगदी. आणि चहा तर झाला होता, फक्त ह्यांच्यासाठीच, नाश्ता वगैरे काहीच नव्हतं, फक्त आज चहा बिस्किट होतं. त्यामुळे मी आवळा ज्यूस घेणार आहे, मी चहा वगैरे घेणार नाही. त्याच्यानंतर मग मला लगेचच तयारीला लागायचं आहे, सगळी कामं झालेली आहेत. आज जेवण वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे खूप रिलॅक्स आहे मी. फंक्शन म्हटलं तर पहिली साडी येते आणि साडीशिवाय कोणतंही फंक्शन अधुरंच आहे. तर साडी वगैरे वेअर केली मी मस्तपैकी. आणि आमच्या ज्या चपला आहेत ना, म्हणजे सँडल वगैरे जे पण आहे ते गॅलरीच्या कबाडमध्येच असतात, त्यामुळे तिथून काढले. आणि मी ह्यांना म्हटले मी दिसते का, हा हे म्हणाले हो म्हणून. आणि मी आता एडिटिंग करताना बघितलं की माझी मानच कट झालेली होती असो. तर स्वर काही येणार नव्हता, कारण की त्याला जायचं होतं क्रिकेट खेळायला संध्याकाळी, मग तो काकाकडेच थांबणार होता, त्यामुळे काकाकडे त्याला सोडलं आणि मग आम्ही पुढचा प्रवास चालू केला.
मला इथे बोलायचं आहे की सर्वांचं हे असंच असतं, कुठे बाहेर जरी लग्नाला छोट्या जरी कार्यक्रमाला जायचं असेल ना तर आपल्याला संपूर्ण घर आवरून मगच निघावं लागतं. तर सगळं आवरेपर्यंत झाला उशीर आणि आम्हाला पोचायचं होतं अकरा साडे अकरापर्यंत. पण बघतोय तर काय, ते गाडी जाते नाही तोपर्यंत ट्रॅफिकची सुरुवात झाली. कसं बसं पोचलो आणि एकदम फायनल एकदम कट टू कट टायमावरती आम्ही अगदी पोचलो. तिथे एंगेजमेंट जस्ट झालेली. जाऊ देत, कट टू कट टायमाला तरी पोचलो, ते एक मेन मानलं पाहिजे. तर मग आता प्रोग्राम तर झालाच होता, एंगेजमेंट अंगठी वगैरे घालून वगैरे झाली. आम्ही गेलो आणि अंगठी घातली गेली, तर नशीब तेवढं तरी आम्हाला भेटलं. अशा फंक्शनला गेल्यानंतर ना खूप मन अगदी प्रसन्न होतं. का माहिती आहे, कारण की पाहुणे मंडळी भेटतात जिथे आपल्याला कुठे भेटायला भेटत नाही. सध्या व्हॉट्सअप आल्यापासून ना एकतर व्हॉट्सअपवरती वगैरे विचारणं होतं किंवा फोन कॉलिंग होतं, पण प्रत्यक्ष भेटण्याचा आता जमानाच गेलेला आहे.
अरे इकडे बघू नका, नॅचरल बोलताना.
त्यामुळे अशा फंक्शनला मेन म्हणजे आपली माणसं भेटतात, नातेवाईक भेटतात आणि भेटून खूप छान वाटतं. तिथेही थोडाफार वेळ अपुराच पडतो, थोडाफार गप्पा गोष्टी होतात, तिकडचं तिकडचं बोलणं होतं, मग काय थोडं फ्रेश वाटतं आणि आपल्या माणसांमध्ये भेटल्यानंतर किती आनंद होतो ते विचारूच नका. छानपैकी साखरपुडा झाला, नवरा नवरी खूप छान दिसत होते, त्यांना अभिनंदन केलं, फोटो बिटो काढले आणि मग आम्ही जेवणाच्या लाईनला उभं राहिलो, कारण की आम्हाला लगेच निघायचंसुद्धा होतं.
अरे देवा, अण्णा तुम्ही घ्या.
जेवणाच्या काउंटरला होता केक, स्वीटमध्ये गुलाबजाम आणि राईस होता एकच पुलाव राईस व्हाईटवाला, पावभाजी होती आणि कोशिंबीर होती.
हा बघितलं, व्हेरी गुड व्हेरी गुड. अच्छा मला
छान असं सिंपल जेवण होतं. जेवण केलं आम्ही जेवण केलं आम्ही आणि लगेच आम्ही घरी जाण्यासाठी निघालो, कारण की थोडं जरी उशीर झाला असता नंतर लगेच आम्हाला ट्रॅफिक भेटलं असतं भरपूर सारं, त्याच्यामुळे लगेचच निघालो. आणि आता सध्या गरम पण खूप व्हायला लागले, हलकंसं ट्रॅफिक भेटलं आम्हाला, पण वेळेत आम्ही पोचलो. थोडंसं घरी जाऊन भाज्या वगैरे साफ करायच्याच होत्या, मग ती कामं ती कुठे थांबणार नव्हती, पण गेलो. त्याच्यानंतर मग थोडा चहा बनवला, कारण की चहा गरजेचा होता ह्यांना.
आज ना मी यांच्यासोबत चहा थोडासा घेतला, कारण की मी सहसा चहा घेत नाही, पण थोडासा थकवा जाणवत होता म्हणून म्हटलं मी पण सुद्धा घेते. आणि भाज्या साफ करायला बसते, कारण की अर्ध्या भाज्या शनिवारी ज्या घेऊन आली ना त्या भाज्या अर्ध्या रात्रीपर्यंत साफ केल्या आणि पालेभाज्या म्हटल्यानंतर ना भरपूर साफ करायला वेळ लागतो. तर शनिवारचेच मला बरेच वाजले, म्हटलं ह्याच्या पुढे आता जागरण नको, सकाळीसुद्धा लवकर उठायचं आहे, म्हणून मग मी त्या भाज्या तशाच ठेवल्या. त्याच्यामध्ये कोथिंबीर आणि वाटाणे फक्त होते, मग ते फटफट काय सोलले जातात सुद्धा ना. मग आता चहा घेता घेता मग सोलून टाकले. घड्याळात बघितलं तर बराच वेळ होता, म्हणून म्हटलं कोथिंबीर साफ केल्या केल्या लगेचच ना ती वाफवूनसुद्धा घेतली. आणि ह्याचा शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या ना यूट्यूब चॅनलला इन्स्टावरती टाकलेला आहे, नक्की चेक करा. आणि एकदम सिंपल अशी कोथिंबीर वडी बनते, खूप टेस्टीसुद्धा लागते, अवघ्या पंधरा ते वीस मिनटामध्ये होते. त्यामुळे ती वाफवून घेतली, कारण की दुसऱ्या दिवशी डब्याला इझी पडेल मला, म्हणून मग येणाऱ्या वेळेमध्ये करून घेतली. आणि थोडं दुपारचं जेवण तर झालेलंच होतं, थोडं थोडं हलकं फुलकंच जेवण होतं ना, त्याच्यामुळे मग या वड्यासुद्धा थोड्याशा फ्राय केल्या संध्याकाळसाठी. बाकीच्या वड्या आहेत त्या डब्यामध्ये पॅक करून ठेवल्या, कारण की वीकडेला होऊन जाईल ना म्हणून. मी ना कोथिंबीर वड्या आहेत ना त्या दोन्ही प्रकारे बनवते, म्हणजे अशाही बनवते आणि तशाही बनवते. ज्या कोथिंबीर चिरून वाफवून रोल करून बनवतो ना तशाही बनवते, आणि दोन्ही प्रकारे बनवलेल्या वड्या खूप सुंदर होतात. आणि काय मग संध्याकाळ झाली, संध्याकाळी मग फ्रेश वगैरे झालो आणि मग गेलो फेम फॅमिली फ्रेंडकडे गेलो, कारण की त्यांची ॲनिव्हर्सरी होती, तर तिथे थोडंसं सेलिब्रेशन होणार होतं छोटंसं. त्याच्यानंतर आम्ही बाहेर जेवायला जाणार होतो. सुट्टीमधला हा एकच आठवड्याचा एक संडे मिळतो, तो पण एकदम हवेसारखा उडून जातो, म्हणजे कधी येतो कधी जातो कळतच नाही.
आवाज कसला येतो
Three two one start. Happy anniversary.
बोल,
अरे खाशील.
खायचं नाही आहे?
खायचं नाही ते. हा, आज ते हिचा पण वाढदिवस आहे ना, सृष्टीचा.
हो,
सुतार.
सुट्टीवाल्या संडेमध्ये भरपूर सारे कामे करण्याचा प्रयत्न करते, त्याच्यामध्ये पण थोडेफार किचन क्लिनिंग झाली, ट्रॉली वगैरे आणि कोथिंबीर वडी एक्स्ट्राची बनवून ठेवली. चला अशी ही तरी कामं झालीच. चला तर मग आजचा माझा संडे व्लॉग इथेच एंड होतोय. आशा करते तुम्हाला आजचा व्लॉग नक्कीच आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया आपण अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.